ओके.
एक मिनिट. सर, काय सांगाल, सध्या मिरचीची आवक आपल्याकडे किती प्रमाणात आहे, कुठून येते आणि दरवर्षीप्रमाणे आवक किती आहे आणि किमतीमध्ये काय फरक आहे आणि ग्राहकांना किती दिलासा भेटेल?
नवी मुंबईची हे वैश्विक मार्केट जो आहे ते सध्या येथे मिरची जो आहे लाल मिरची सुमारे पाच ते आठ गाडी म्हणजे पन्नास ते ऐंशी टनपर्यंत नेहमीची आवक असते. आणि इथे कोल्ड स्टोरेजमध्ये आता तयार माल म्हणजे पावडर, मिरची पावडरचा चलन मोठा झालेला आहे. प्रकार वेगवेगळे आहे. आंध्र प्रदेशमधून तेजा मिरची आहे, गुंटूर मिरची आहे, दंडीकट मिरची आहे, वेगवेगळे प्रकाराची मिरची तिखट असते. ते वरंगलवरून येतात, गंटूरमधून येतात आणि नंतर कर्नाटकमधून जो येणारी मिरची आहे ते ब्याडगी म्हणतात त्याला, काश्मीरी म्हणतात. ते तिखट नसते, त्याचे कलर फार छान सुंदर कलर, लाल कलर असतं. आणि यापुढे त्याच्यामधून अनेक वस्तूमधून पिझ्झा मिरचीची विश्वमध्ये डिमांड असते. तो पिझ्झा मिरची इथून जाते. अनेक आपले उद्योजक इथे बनवतात, इथे सेंटरमध्ये बनवतात. म्हणजे इथे स्टॉक पण खूप मोठा असते, कमीत कमी पाच लाख पोता स्टॉक पण असतं अंदाजानं. आपले कोल्ड स्टोरेज इथे आहे. आणखीन पुढे पण खूप आवश्यकता आहे कोल्ड स्टोरेजची. तर गेले वर्षी मिरची जो दोनशे ते अडीचशे आणि वरती काश्मीरी पाचशे ते सहाशे आणि आठशेपर्यंत गेली होती, तो यावेळी समजा की एकशे पंचवीस ते एकशे पन्नास आणि चारशे ते पाचशेपर्यंत अशी गेलेली आहे. तर ग्राहकाला फायदा मिळेल आणि अर्धा किंमत झालेला आहे, क्रॉप मोठा आहे. आणखीन शेतकरीला एज्युकेट करायला आवश्यकता आहे, कारण ऑर्गेनिक मिरचीची आवश्यकता आहे. जगामध्ये ऑर्गेनिकची फुल डिमांड आहे आणि जर ऑर्गेनिकच बनवायला पाहिजे. पेस्टिसाइड खूप हानिकारक आहे, कॅन्सर खूप होत आहे.
त्यामुळे शेतकरी बांधवांनी पण आणि शासनाने एज्युकेट करावा आणि ऑर्गेनिक मालसाठी प्रयत्न जास्त जास्त जनहितामध्ये करावा अशी आमची विनंती आहे.
येणाऱ्या काळात मागणी वाढली, मिरचीचा भाव वाढू शकतात का की स्थिर राहू शकतात?
नाही, यावेळी बंपर क्रॉप आहे आणि नॅचरली एक महिना ते लवकर आलेला क्रॉप आहे आणि क्रॉप लवकर आल्यामुळे त्याला क्लायमेट सुटेबल असताना तो माल जो आहे नंबर वन बनलेला आहे. त्यामुळे जास्त रेट वाढणार नाही असा दिसते, परंतु डिमांड पण आहे फॉरेनची, पण त्यामुळे काही एवढे मोठे काही फरक डबल दुप्पट होण्याची शक्यता नाही.
ग्राहकांची मागणी वाढली का सध्या?
ग्राहकाची थोडी मागणी जो आहे ते आपल्यामध्ये मार्च महिन्यामध्ये नंतर येतात, म्हणजे एप्रिल मे मध्ये. आता तर स्टॉकिस्ट जो आहे प्रोसेसर त्यांची डिमांड आहे, थोडीशी निर्यातमध्ये एक्सपोर्टमध्ये डिमांड आहे, त्यामुळे रेट जो आहे तो थांबलेले आहे, म्हणजे कमी झालेले आहे.
आपल्या इथून कोणत्या कोणत्या देशामध्ये मिरची अ,
आपलेमधून पूर्ण चायनामध्ये जाते, जगामध्ये जाते, समजा अमेरिकामध्ये पण चालते, पण जिथे पण आहे तो मोठा प्रश्न पेस्टिसाइडचा आहे. आत्ता दुबईमध्ये गल्फ फूड होता, त्यामुळे आपले लोकांना चांगले ऑर्डर मिळत होते, परंतु कंडिशन तोच आहे की पेस्टिसाइडवर कंट्रोल पाहिजे, ते फंगस नाही लागलेली पाहिजे. आता ते सगळं नॅचरल वस्तू आहे, परंतु आपली पण आता भारता भारत सरकारची सर्व शासनाची जबाबदारी आहे की शेतकऱ्यांची शेती म्हणजे सॉइल टेस्ट करावा, सॉइलमधून चांगली आता हे करावा आणि ऑर्गेनिक विश्वामध्ये सफल झालेला आहे. अमेरिका युरोपमध्ये सर्व वस्तू ऑर्गेनिक बनते, तर इथे का नाही? आणि हे सगळ्यांनी जर मन बनवला तर निश्चित आपण कॅन्सरमधून पण मुक्त होऊ शकते, ही अशी माझी ही विचारधारा आहे. धन्यवाद.